तसंच यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कामोठे येथील मिंट लाउन्स हुक्का पार्लरवर पोलिसांची कारवाई. कामोठे पोलीस आणि अंमली पदार्थ विरोधी पक्ष गुन्हे शाखा यांनी मिंट लाउन्स सेक्टर सतरा प्लॉट नंबर अठरा एकोणीस कामोठे येथे सुरू असलेल्या पार्लरवर कारवाई करत दहा जणांविरुद्ध कामोठे पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. पंचवीस जून रोजी हुक्का पार्लरमध्ये तंबाखूजन्य फ्लेवर हुक्का ओढण्यासाठी आस्थापनाधारक व चालक हे गिरायकांना पुरवण्यात येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी मिंट लाउन्स या ठिकाणी छापा टाकला. यावेळी मॅनेजर, मालक व वेटर हे सर्व ग्राहकांना प्रतिबंधित असलेल्या हुक्काचे फ्लेवर व हुक्का पिण्याकरता लागणारे साहित्य पुरवत असल्याचे दिसून आले. पोलिसांनी या ठिकाणाहून नऊ हजार दोनशे रुपये किमतीचे साहित्य जप्त केले. या प्रकरणी कामोठे पोलीस ठाण्यात राजेंद्र दत्ताराम तेली खारघर, रोहन फिलिप्स डिकोस्टा डोंबिवली, वेटर सोनू खलीब राहणार कामोठे, छोटू कुल्लू कापरी कामोठे, चिंतन नटवरलाल देवाळी पनवेल, आशिष विजय कदम जुईनगर, विकास शरद वाघमारे कामोठे, चिराग महेश देवाळी पनवेल, प्रवीण हरिश्चंद्र बसवंत चेंबूर, महेश प्रकाश आंग्रे चेंबूर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
तसंच यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.